मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही होळीच्या पाया पडण्यासाठी निघालो होतो. तर इथं आम्ही सगळे जमलेलो आहोत. पावरा समाजाचे जेवढे गावातील लोक आहेत ते सगळे होळीच्या निमित्ताने जमतात. तर होळी मातेची पूजा वगैरे करून होळी माता पेटवली जाते, तुम्ही बघू शकता. तर पहिल्या सर्वात आधी छोटीशी होळी पेटवली जाते, जी की बाजूलाच असते आणि त्याच्यानंतर हे दोघे काका 5 फेऱ्या मारून होळीला पेटवत आहेत. तर सगळे ही पूजा वगैरे करतात, पाया पडतात. तर हे काहीतरी नवीन वैदेहीला दाखवू म्हणून मग मी सगळ्यांना घेऊन गेली. बाळालाही होळीच्या पाया पडण्यासाठी घेऊन गेलेली होती. इथं सगळ्यांना लेडीजांना बसण्याची व्यवस्था केलेली होती. वैदेही, माझी बहीण आणि आम्ही दोघं इथं आहोत. ते सगळेजण होळी मातेची पूजा वगैरे करून प्रसाद घेऊन घरी गेलो. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या काकाच्या मुलाने हे बघा गेऱ्याचा गेटअप केलेला आहे, सांस्कृतिक पेहरावा केलेला आहे. तर 5 दिवसापर्यंत प्रत्येक गावाला होळी पेटत असते, जिथं जिथं मोठी होळी सेलिब्रेट होते तिथं. आणि अशा पद्धतीने गेऱ्या बनवून सगळेजण साजरा करतात.